राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मंडळाचा श्री विजयादशमी महोत्सव कमलेश सिंग ठाकूर, अध्यक्ष श्री रामसेना यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी संघाचे केंद्रीय कार्यालय सचिव समीरजी क्षीरसागर यांचे प्रमुख भाषण झाले. भाषणात दैनिक शाखेचं महत्त्व त्यांनी विशद केले. या कार्यक्रमात योगासन, व्यायाम योग प्रात्यक्षिके संपन्न झाले. कार्यक्रमाचे संचालन मंडळ कार्यवाह संदीप कळमेघ यांनी केले. कार्यक्रमाला इसासनी व परिसरातील बहुसंख्य नागरिक व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. अशाच महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.